आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
पस्तीसावा रस्ता सुरक्षा अभियानाचे खासदार सुभाष भामरे यांच्या हस्ते शुभारंभ. अपघातांच्या संख्येत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी या काळात राष्ट्रीय रस्ता सुरक्षितता अभियान देशभर राबवण्यात येणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रात परिवहन विभागाने राज्यात जनजागृती मोहीम आखली आहे. त्यामध्ये रस्ता अपघातांची कारणे, अपघातांचे प्रकार व अपघातांची ठिकाणे, अपघातांची वेळ, अपघातांची कारणे या विषयावर वाहन चालकांमध्ये जनजागृती केली जाणार आहे. भारतात आजच्या घडीला सुमारे दहा कोटी वाहने आहेत आणि अपघातांमध्ये आंध्र प्रदेश पहिल्या क्रमांकावर आहे. त्याखालोखाल महाराष्ट्र, उत्तर प्रदेश व तामिळनाडूचा क्रमांक लागतो. अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी चौतीस वर्षांपासून राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताह साजरा केला जात आहे. दिनांक पंधरा जानेवारी रोजी धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयाजवळील जिल्हा नियोजन भवन येथे खासदार सुभाष भामरे यांच्या हस्ते राष्ट्रीय पस्तीसाव्या राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताहाला सुरुवात झाली. यावेळी खासदार सुभाष भामरे, जिल्हा अधिकारी अभिनव गोयल, संदीप स्वामी, सचिव धुळे विधी सेवा प्राधिकरण तथा न्यायाधीश श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक राहुल कदम, प्रादेशिक परिवहन अधिकारी विवेक नवले, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे डॉक्टर दत्ता देगावकर, जिल्हा शल्य चिकित्सक विजय गीते, विभाग नियंत्रक एस टी महामंडळ ओ आर यादव, प्रकल्प संचालक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूनम बेडसे यांनी केले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.